मराठा आरक्षणकर्ते मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार यांच्यात खरंच फाटलंय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपुरतं तसं दाखवण्यात येत आहे, असा प्रश्न जरांगे यांच्या पत्रकार परिषदेतल्या वक्तव्यामुळे आता समोर आलाय. गेल्या काही दिवसांमधला घटनाक्रम आणि मनोज जरांगे पाटील यांची आजची शरद पवारांवरची टीका यामुळे राजकीय संशय अधिक गडद झाला. मनोज जरांगे यांनी आज पहिल्यांदाच शरद पवार यांच्यावर जाहीर टीका केली आहे. 1994 मध्ये शरद पवारांनीच मराठ्यांचं आरक्षण ओबीसींना देऊन मराठ्यांचं वाटोळं केलं, पण ज्या ओबीसींना शरद पवारांनी मराठ्यांचं आरक्षण घेऊन दिलं त्या ओबीसींनी शरद पवारांचे उपकार ठेवले नाहीत, असा आरोप जरांगेंनी केलेला आहे. पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी नेहमीप्रमाणे देवेंद्र फडणवीस यांना सुद्धा टार्गेट केलाय. फडणवीस सरकारने आश्वासनं दिल्याप्रमाणे ओबीसीमधून मराठ्यांना आरक्षण दिलं नाही आणि मराठा कार्यकर्त्यांवरचे गुन्हे मागे घेतले नाहीत तर त्यांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा जरांगेंनी आज दिलाय. पण त्यांनी शरद पवार यांच्यावर मात्र पहिल्यांदाच जाहीरपणे टीका केली आहे, ज्यामुळे पवारांसोबतचं मनोज जरांगे पाटील यांचं फाटलंय की काय असा प्रश्न निर्माण होतोय. नेमकं काय घडलंय पाहूयात, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय maharashtra jagran. मनोज जरांगे यांचं आझाद मैदानावरचं आंदोलन हायकोर्टाच्या दबावापुढे मिटल्यानंतर त्यांच्या आंदोलनातली हवा निघून गेलेली होती. त्यावेळी पहिल्यांदाच शरद पवार यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनाशी आमचा कवडीचाही संबंध नसल्याचा दावा केलेला होता. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आतून शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे नेते इंधन पुरवठा करतायत हा आरोप अनेकदा झालेला होता. आझाद मैदानावरच्या आंदोलनाच्या वेळी रोहित पवारांच्या मदतीने काही व्हिडिओ सुद्धा व्हायरल झालेले होते, परंतु शरद पवारांनी त्यांच्या आंदोलनाशी कवडीचाही संबंध नसल्याचा दावा करून आपले हात झटकलेले होते. त्यानंतर खासदार सुप्रिया सुळे यांनी आर्थिक आरक्षणाच्या बाजूने आपला कौल असल्याचं जाहीर मुलाखतीमध्ये सांगितलेलं होतं. ज्याच्या तीन तीन पिढ्या शिकल्या त्यांनी आरक्षण मागणं चुकीचं असल्याचं त्या म्हणालेल्या होत्या. जे गरीब आहेत त्यांनाच आरक्षण देणं योग्य आहे असं समर्थन सुद्धा त्यांनी त्यावेळी केलेलं होतं. पुढे हे सगळं पाहता याच राजकीय पार्श्वभूमीवरती मनोज जरांगे पाटील यांनी पहिल्यांदाच शरद पवार यांच्यावरती जाहीर टीका करून त्यांनी मराठ्यांचं वाटोळ केल्याचा आरोप केलेला आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनी जाहीरपणे मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनातून अंग काढून घेतल्यानंतर जरांगे यांना शरद पवार यांच्यावरती टीका करण्यावाचून पर्यायच राहिलेला नाहीये की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांपूर्वी पवार आणि आपल्यामध्ये फाटले हे त्यांना दाखवायचंय, असा खुलासा सध्या तरी झालेला नाहीये. पण निवडणुका जवळ आल्यानंतर तो झाल्याशिवाय राहणार नाही एवढं मात्र नक्की आहे. मराठा आरक्षणासंदर्भात शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अनेकदा भूमिका बदलल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात राहूनच शालिनीताई पाटलांनी मराठा आरक्षणाची मागणी केलेली होती. त्यावेळी शरद पवारांनी त्यांना बाहेरचा रस्ता सुद्धा दाखवलेला होता. त्यानंतर अनेकदा शरद पवारांनी मराठा आरक्षणाच्या विरोधात वक्तव्य केलेली होती, परंतु महाराष्ट्रात कायमचं विरोधात बसावं लागल्यानंतर, विशेषतः भाजपने मुख्यमंत्री पदावरती देवेंद्र फडणवीस यांना बसवल्यानंतर पवारांनी मराठा आंदोलनाला मोठा इंधन पुरवठा केलेला होता.
परंतु पवारांना त्यात राजकीय दृष्ट्या फारसं यश लाभलं नाही आणि त्यानंतर पवारांनी त्या आंदोलनापासून आपले हात झटकलेले होते. आता यामधला दुसरा अँगल असा आहे की सत्ताधारी असलेल्या भाजपने हैदराबाद गॅझेट लागू करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे काय झालं तर ओबीसी समाजामध्ये अस्वस्थता वाढली. तीच अस्वस्थता येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये इनकॅश करण्यासाठी शरद पवारांनीच हा डाव खेळला असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगती आहे. आता या चर्चेला सुरुवात झाली त्याचं कारण म्हणजे जरांगे यांनी शरद पवारांवरती केलेली टीका आणि त्याचं टायमिंग. सध्या मराठा आरक्षणाला ओबीसी समाजाकडून जोरदार विरोध होताना पाहायला मिळतोय. त्यातच काही ओबीसी नेते पवारांना मनोज जरांगे यांना मदत केलेली आहे म्हणून टार्गेट करतात. पवारांमुळेच जरांगे एवढे मोठे आंदोलन करू शकले आणि त्यांच्यामुळेच ओबीसी आरक्षणाला धोका निर्माण झाला अशी या नेत्यांची मांडणी आहे आणि या मांडणीला छेद देण्यासाठी पवारांनी जरांगे यांना पुढे केल्याची चर्चा आहे. आता थेट जरांगे यांनी पवारांना लक्ष्य केल्यामुळे ओबीसी आणि विरोधी नेत्यांची आता अडचण होणार आहे एवढं नक्की आहे. त्यांना पवारांना ओबीसी विरोधी ठरवताना मोठी कसरत करावी लागणार आहे. दुसरीकडे जरांगे यांच्या टीकेमुळे दूर गेलेला ओबीसी समाज आपल्याकडे येईल आणि त्याचा थेट फटका हा भाजपला असेल असं सरळ सरळ गणित पवार यांनी मांडल्याचं मत राजकीय विश्लेषकांकडून व्यक्त केलं जात आहे. बाकी तुम्हाला नेमकं काय वाटतंय? खरंच मनोज जरांगे पाटील आणि शरद पवार यांच्यात फाटलं असावं का की फक्त स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होण्यापुरतं तसं दाखवलं जातंय? तुमचं मत खाली कमेंटमध्ये नक्की कळवा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या maharashtra jagran या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.